नमस्कार मित्रांनो, RTE Admission 2024-25चे जे ऑनलाईन अर्ज आहे म्हणजे ऑनलाईन नोंदणी आहे हे सुरू झालेली आहे. तर यामध्ये 1 किलोमीटरच्या आतमध्ये जर गव्हर्नमेंट स्कूल असेल तर तुमच्या अर्जामध्ये फक्त गव्हर्नमेंट स्कूल येत आहे, प्रायव्हेट स्कूलला सेल्फ फायनान्सचे जे स्कूल आहे हे not available येत आहे. परंतु काही अर्जामध्ये जे सेल्फ फायनान्सचे स्कूल आहे हे अवेलेबल होत आहे, कारण त्यांच्या लोकेशनला गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे, त्यामुळे त्याच विद्यार्थ्यांचे अर्ज होत आहे. त्यांच्या अर्जामध्ये जे आहे ते प्रायव्हेट स्कूल हे ते टाकू शकत आहे, कारण त्यांच्या आजूबाजूला गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे म्हणून. आणि ज्यांच्या घराच्या बाजूला 1 किलोमीटरच्या आतमध्ये जे प्रायव्हेट स्कूल आहेत परंतु गव्हर्नमेंट स्कूल जर असेल तर तुम्हाला फक्त गव्हर्नमेंट स्कूल अप्लाय करायचं ऑप्शन येणार आहे. जे इंग्लिश मीडियमचे स्कूल आहे आणि जे सेल्फ फायनान्स स्कूल आहे हे तुम्हाला टाकता येणार नाही आहे. फक्त ज्यांच्या घराच्या बाजूला 1 किलोमीटरच्या आतमध्ये गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे, म्हणजे एकही गव्हर्नमेंट स्कूल नसेल, त्यांच्याच लॉगिनमध्ये म्हणजे त्यांच्याच अकाउंटमध्ये फक्त सेल्फ फायनान्सचे स्कूल येत आहे आणि ते त्याच्यासाठी इलिजिबलसुद्धा आहे. जो हा RTEचा नियम सुरू आहे ज्यामध्ये जे प्रायव्हेट स्कूलला ॲडमिशन मिळत नाही आहे त्या निर्णयामध्ये आता कोणताही बदल होणार नाही आहे, कारण 30 एप्रिल लास्ट डेट दिलेली आहे. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही आहे. यामध्ये आपल्याला असं वाटत होतं की यामध्ये कोणता बदल होईल, परंतु आता यामध्ये कोणताही बदल वाटत नाही आहे, कारण 7 दिवस उरलेले आहे जे अर्ज करण्यासाठी. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचे असेल, ज्यांना गव्हर्नमेंट स्कूल पाहिजे असेल ते यासाठी अर्ज करू शकतात, किंवा ज्यांच्या लोकेशनला गव्हर्नमेंट स्कूल नाही आहे ते विद्यार्थ्यांना एकदा लॉग इन करून चेक करा, त्यांनासुद्धा प्रायव्हेट स्कूल उपलब्ध होत आहे असे आम्हाला कळलेले आहे. तर त्यामुळे तुम्ही चेक करा, जर होत असेल तर तुम्ही तुमचा अर्ज करू शकता आणि एकदा अर्ज केल्यानंतर तुम्ही पुन्हा अर्ज करू शकत नाही. आणि जर तुम्ही अर्ज केला आणि तुमचा गव्हर्नमेंट स्कूललासुद्धा नंबर लागला तर तुम्हाला तिथे ॲडमिशन घेणं कंपल्सरी नाही आहे. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता किंवा तुम्ही तिथली ॲडमिशन कॅन्सलसुद्धा करू शकता जर तुमचा नंबर लागला तर. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती RTE Admission 2024-25 बद्दल. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती इतरांपर्यंत शेअर करा.